हळू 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 पाहिजे आपल्याला ते. हे बघा, जबरदस्त भेटला खेकडा आहे की पाय दाखवा. कुर्ले कुर्ले आहे. खाल्ला ना बघा, ते तोंडामध्ये आतडे गेलेत बघा.
हा.
मस्त. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Matkar तुमचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, हा आमचा पर्याय वरून आलाय आणि आम्ही आज आलोय खेकडे पकडायला, आणि ते पण आतडा आणि गांडूळ लावून. तर इथंच खाली बाजूला नदी तुम्हाला माहीत असेल, कारण खूप व्हिडिओमध्ये तुम्हाला हा पर्याय पाहिलाच असेल. तर माझ्यासोबत आता आहेत दादा आणि काका तिकडे, आणि हे आतडाचा होज बनवलेला आहे. बघू शकता, आतडा आणि गांडूळ आहे. दोघांसाठी त्यांनी दोन हौज बनवले आणि मी खेकडे सांभाळणार आहे फक्त. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, खूप धमाल येणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर चॅनल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि या टेक्निकने आम्ही खेकडे कसे पकडणार आहे ते सुद्धा बघा, खूप मजा येणार आहे. तर मित्रांनो, काकांना इकडे पहिलाच खेकडा भेटलेला आहे. काय करू मी, पकडू काय? काठी पकडू? अच्छा, तिथे तुम्हाला खेकडा दिसेल, मलाच दिसत नाही पण. आहे आहे आहे, मोठा आहे, मोठा आहे. काठी पकडू? ते खाली दिसतोय मला, पण तुम्हाला दिसतोय का माहीत नाही. आणि काटे खूप आहेत. बघूया आता काका कसं पकडतात खेकडा. भेटला काय? भेटली? चला, पहिला खेकडा भेटलेला आपल्याला, जबरदस्त. हे बघा, जबरदस्त भेटला खेकडा आहे की पाय दाखवा. कुर्ले कुर्ले आहे. टाका पिशवीत, टाका.
सरळ ठेव.
दिसत नाही. कुठं आहे? मला दिसत नाही. येईल काय बाहेर? मित्रांनो, इथे मोठं खेकडा. पकडा पकडा. मित्रांनो, इकडे मोठं खेकडा भेटलं, काकांना दिसलंय. तर बघूया भेटतंय का. जरा आवाज आपण कमीच ठेवूया. होतं की नाही? आलं होतं.
हे बघा, इथे मला दगड दिसतो ना, दगड इथे, या दगडाच्या इथे इथे खेकडा आहे. बघूया, अडचण तर आहे पण कसं पकडतो बघूया काका. हळू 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 पाहिजे आपल्याला ते. भेटलं काय? पकडलेलं आहे काकाने एकदम खतरनाक पद्धतीने. आणि आता आपण आवाज करू शकतो. कुठं आहे? जबरदस्त, मस्त. माझे पण माझी थांबा, माझ्या लावेल. <laughs> हम्म. खाल्ला ना बघा, ते तोंडामध्ये आतडे गेलेत बघा. मस्त आहे, जबरदस्त. साईज बघा कसली भारी आहे. आता आपण टाकूया त्याला पिशवीमध्ये. मित्रांनो, तुम्ही या भिंत दगडाच्या बांधावर बघू शकता कसे अननस लावलेले आहेत. लावलेले आहेत की रुजून आले आहेत ते माहीत नाही, पण याच्यामधले दोन तीन अननस आमच्या घरी पण लावलेले आहेत. आणि वरती लिंबू धरलेले आहेत बघा, लिंबूच्या झाडावरती. आणि काका तिकडे खाली खेकडे पकडतायत आणि मी वरती. भेटली काय?
ठीक आहे ना प्रशांत एवढी?
हा चालेल, मस्त.
ती आली ती बाहेर, मी काठी लावली ना तर बाहेर.
काकांना त्या साईडला एक अजून खेकडा भेटलेला आहे. व्हिडिओ चालू करायचा अगोदर. छोटा आहे वाटत. हा छोटी आहे काय? छोटी आहे, छोटी भेटलेली आहे. हे बघा, एवढीशी कुर्ली भेटलेली आपल्याला. दुसरी एक भेटली आणि त्यानंतर दुसरी लगेच आली इथे खेकडा. तर आता काका त्याला पकडायचा ट्राय करताय. पक- पकडलात काय? ती काठी पकडा. भेटली.
नशीब ते बिल नव्हता म्हणून, नशीब बिल नव्हता म्हणून तिथे.
हम्म, मस्त.
तर मित्रांनो खूप टाइम नंतर एक खेकडं भेटलंय आणि काका त्याला पकडायचा प्रयत्न करतायत. आणि भेटलंय का? गेली की भेटली? आणि भेटलेली आहे. कमी पायात वाटतं तिला. दाखवा. तब्बल अर्ध्या तासानंतर भेटले आहे. कंटाळलं होतं पण फायनली एक भेटले आहे. तिथं हे झालं होतं वाटतं, पडली बी धडपडली होती कुठं कुठं. एक छोटा आहे डेंगा, तो नवीन आलाय डेंगा तिला. हे काय तिचे का कवच वगैरे पण आहे बघा, फुटलं होतं वाटतं, तर झालं बरं. टाका. मित्रांनो आयुष आलाय स्कूलमधून आणि जास्त काय कुर्ल्या भेटल्या नाही, खाली भेटल्या तेवढ्याच आणि नंतर काय भेटल्याच नाही कुर्ल्या. तर तिकडे त्या पिशवीत भेटल्या तेवढ्याच आहेत. आता बघूया काय करायचं कुर्ल्यांचं, घरी जाऊन सांगतो. चला खाली बघा मस्त करा रस्ता पुढून. तर एक मळीवरती गेलो का गेलो वरती.
कॉलेज पण वर चढा, तिथं आम्ही सोडलेलो इथे.